मंडळी, आपण जेव्हा ChatGPT, Google Gemini, Perplexity हे LLMs वापरत असतो, त्यावेळेला त्यांच्याजवळ संपूर्ण जगाचा डेटा अवेलेबल असतो. इंटरनेटवर जेवढी माहिती आहे ती त्यांच्यासाठी उपलब्ध असते आणि ते त्या माहितीच्या आधारावर आपल्याला उत्तरं देत असतात किंवा आपल्याला इन्फॉर्मेशन जनरेट करून देत असतात. परंतु जर तुम्ही तुमच्या पर्सनल बिझनेसबद्दल काही प्रश्न जर विचारला ChatGPTला किंवा Google Geminiला, तर तो त्याच्याकडे उत्तर ते नसणार आहे किंवा तो ती इन्फॉर्मेशन नाही देऊ शकत, कारण तुमचा पर्सनल डेटा ऍक्सेस करायची त्यांच्याकडे परमिशन नसते. मग याच्यासाठी त्यांनी एक सोल्युशन आपल्याला दिलेलं आहे. ChatGPT मध्ये देखील आहे आणि Google Gemini मध्ये देखील आहे. ChatGPT मध्ये तुम्ही कस्टम GPT तयार करू शकता, तर Gemini मध्ये तुम्ही कस्टम Gem तयार करू शकता. दोघांचा मिनिंग सेम आहे, उपयोग सेम आहे, पण फरक असा आहे, ChatGPTचा कस्टम GPT बनवायचा असेल तर तुमच्याकडे ChatGPTचं पेड व्हर्जन असलं पाहिजे, फ्री व्हर्जनमध्ये ते फॅसिलिटी नाहीये. पण Google Geminiमध्ये मात्र फ्री व्हर्जनमध्ये तुम्ही कस्टम Gem स्वतःचा तयार करू शकता. You can create your own custom Gem. मग हा कस्टम Gem कसा तयार करायचा हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. आजची आपली जी यूज केस आहे, आपण जो कस्टम Gem तयार करतो आहोत तो आपला डिजिटल मार्केटिंग गाईड म्हणून आपण एक कस्टम Gem बनवू. म्हणजे आपला जो Gem तयार होईल किंवा आपला जो असिस्टंट तयार करू आपण, तो आपल्याला डिजिटल मार्केटिंगचा गायडन्स करायला मदत करेल. हो, आणि मित्रांनो, मी तुम्हाला पुन्हा एक इन्फॉर्मेशन देऊ इच्छितो. डिजिटल मार्केटिंगमध्ये AIचा खूप चांगल्या प्रकारे उपयोग करता येतो. AI वापरून जर डिजिटल मार्केटिंग केलं तर आपले जवळपास 90% एफर्ट्स कमी होऊ शकतात. अगदी 10%च आपल्याला काम करावं लागतं, 90% काम AI कडून आपण करून घेऊ शकतो. भविष्यात तर अगदी 100% AI सगळ्या गोष्टी करू शकणार आहे, परंतु आत्ताच्या घडीला आपण बऱ्याचशा गोष्टी डिजिटल मार्केटिंगच्या AI कडून करून घेऊ शकतो. मग हे सगळं कसं करायचं हे तुम्हाला जर जाणून घ्यायचं असेल तर त्यासाठी आपण अजून एक चॅनल सुरू केलेला आहे AI marketing mind या नावाने, आणि त्याच्यामध्ये AIचा उपयोग डिजिटल मार्केटिंगमध्ये कसा करायचा हे आपण शिकवतो आहोत. अनेक व्हिडिओ त्याच्यामध्ये त्या संदर्भातले आपण अपलोड करणार आहोत, काही केलेले आहेत. तुम्ही त्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकतो. आजचा आपला जो विषय आहे कस्टम Gem कसा तयार करायचा हे आपण आता प्रॅक्टिकली बघूयात आणि डिजिटल मार्केटिंग गाईड आपण आपला स्वतःचा एक असिस्टंट तयार करू आणि तो टेस्ट करून बघू कशा पद्धतीने तो आपल्याला उत्तर देऊ शकतो. चला आता आपण ओके, तर आपला आजचा टॉपिक आहे custom Gem in Google Gemini. म्हणजे आपण Google Geminiमध्ये कस्टम Gem कसा तयार करायचा हे आपण आता बघतो आहोत. आपण स्टेप बाय स्टेप जाऊ. सगळ्यात पहिल्यांदा हा Gem म्हणजे काय ते आपण समजून घेऊ. What is Gem in Gemini? A Gem is like your personalized version of Gemini. Gem जो आहे तो तुमचा स्वतःचा एक पर्सनल असिस्टंट असेल, म्हणजे तो खास तुमच्यासाठी तुम्ही तयार करून घेताय, तुमच्या माहितीवर आधारित तो तुमच्यासाठी काम करेल. मग त्याच्यात तुम्ही काय डिफाईन करतात, वेअर you define, तुम्ही काय डिफाईन करणार, तुम्ही त्याला सांगणार की त्याचा रोल काय असेल. जसं आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याला AI marketing coach बनवतो आहोत, की आपला जो Gem आज तयार करू आपण तो आपला AI marketing coach म्हणून काम करेल, म्हणजे त्याचा रोल तुम्ही त्याला सांगणार.
तुम्ही अजून काय डिफाईन करायचं, त्याचा टोन तुम्ही डिफाईन करणार की तो टोन कसा असला पाहिजे, फॉर्मल असला पाहिजे, फ्रेंडली असला पाहिजे का टीचिंग स्टाईल असला पाहिजे, हे तुम्ही त्याला सांगणार. त्याच्यानंतर त्याचा फोकस काय असला पाहिजे, टॉपिक्स it should specialise, तो कुठल्या टॉपिकवर त्याने आपल्याला माहिती दिली पाहिजे हे देखील आपण त्याला डिफाईन करून ठेवणार, आधीच त्याला आपण सगळं सांगणार. ठीक आहे. त्याच्यानंतर any custom instructions you give, तुम्ही त्याला अजून काही कस्टम इन्स्ट्रक्शन जे असतील, कस्टम इन्स्ट्रक्शन्स, त्या तुम्ही त्याला देऊन ठेवायच्या आणि त्या तो सगळ्या फॉलो करेल. ठीक आहे. आता मग आपली जी यूज केस आहे आजची, आपण जो कस्टम जेम तयार करतोय त्याच्याबद्दल इथे मी तुम्हाला इन्फॉर्मेशन दिली आहे. Creating our personal assistant for guiding on digital marketing. आपण जो एक पर्सनल असिस्टंट बनवतोय जो डिजिटल मार्केटिंगवर आपल्याला गाईड करणार आहे. मग तो कसा असेल, It acts as a digital marketing mentor with AI expertise. तो AI expert असलेला एक डिजिटल मार्केटिंग मेंटर आपण तयार करतोय. आणि पुढे म्हटलंय focus on AI powered marketing tools, जो मार्केटिंग टूल्सवर फोकस करेल, जसं ChatGPT, Canva, Jasper, HubSpot AI किंवा Google Ads AI, Meta AI वगैरे याच्याविषयी तो माहिती आपल्याला देत जाईल. त्याच्यानंतर हेल्प मी टू क्रिएट, तो आपल्याला काय काय माहिती म्हणजे कुठे कुठे आपल्याला मदत करेल, सोशल मीडिया पोस्ट तयार करायला मदत करेल, ॲड कॉपीज बनवायला मदत करेल, SEO strategies बनवायला मदत करेल, ब्लॉग आयडियाज आपल्याला तो प्रोव्हाइड करेल, ईमेल कॅम्पियन्स करायला आपल्याला मदत करेल, मार्केटिंग ऑटोमेशन फ्लोज बनवायला तो आपल्याला मदत करेल. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्याने आपल्याला दिल्या पाहिजे. याच्यासाठी आपण हा कस्टम जेम कसा तयार करायचा हे आता थोडक्यात बघतो आहोत. तर आता मी तुम्हाला Google Geminiवर घेऊन जातो आणि हा कस्टम जेम कसा बनवायचा स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला करून दाखवतो. चला बघा, आपण आता Google Geminiवर आलेलो आहोत आणि Google Geminiमध्ये आपल्याला कस्टम जेम कसा तयार करायचा हे प्रॅक्टिकली बघायचं आहे. आता इथे तुम्ही Google Geminiचं जे मॉडेल आहे 2.5 फ्लॅश हे राहू दिलं तरी चालेल, हे प्रो घेतलं तरी तुम्ही चालेल. ठीक आहे. आता आपण हे फ्लॅश हे जे आहे सफिशियंट आहे, 2.5 फ्लॅश हे फ्रीवाला आहे, हे आपण इथे यूज करतो. ठीक आहे. आता इथे तुम्हाला कस्टम जेम बनवण्यासाठी एक्सप्लोर जेम्सवर तुम्ही क्लिक करा आणि इथे आल्यानंतर इथे तुम्हाला न्यू जेम बटन आहे बघा दिलेलं, या न्यू जेम बटनला तुम्ही क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा तो विचारतो तुमच्या जेमचं नाव काय असेल. आपण आपल्या जेमला नाव देऊ AI marketing assistant. ठीक आहे, मी माझ्या जेमला नाव दिलं AI marketing assistant. त्याला काही इन्स्ट्रक्शन्स आपल्याला द्यायचे आहेत की त्याने कशा पद्धतीने त्याचा रोल काय असेल, कशा पद्धतीने बिहेव करायचं आहे, त्याचा टोन कसा असेल, कुठली माहिती त्याने प्रोव्हाइड केली पाहिजे, यासाठी मी इन्स्ट्रक्शन त्याला प्रोव्हाइड करतो. बघा आता ही मी त्याला इन्स्ट्रक्शन्स इथे प्रोव्हाइड केलेले आहेत.
आता इन्स्ट्रक्शन सोपे आहेत. You are an AI powered digital marketing mentor असं मी त्याला सांगितलं. Your role is to guide students, entrepreneurs and business on how to use artificial intelligence in digital marketing. What you should do, त्याने काय केलं पाहिजे? Explain digital marketing concept in simple step by step language, provide real examples for its industries like restaurants, clothing, education and local businesses, suggest AI tools both free and paid for social media marketing, SEO, blogging. म्हणजे त्याने काय काय केलं पाहिजे ही संपूर्ण माहिती जी आहे ती या प्रॉम्प्टमध्ये आपण म्हणजे इन्स्ट्रक्शन्समध्ये त्याला आपण प्रोव्हाइड केली. याच्या व्यतिरिक्त तुमच्या बिझनेसबद्दल किंवा आपण आता डिजिटल मार्केटिंगचा विषय आहे तर त्याच्याबद्दल काही अजून एक्स्ट्रा नॉलेज बेस त्याला प्रोव्हाइड करायचा असेल तर आपण इथून काही फाईल त्याला अटॅच करून देऊ शकतो. मी एक फाईल त्याला या ठिकाणी अटॅच करून देतोय. बघा, आता मी त्याला अपलोड फाईलला क्लिक केलं आणि इथे मी AI digital marketing knowledge base म्हणून एक PDF file बनवलेली आहे. ती PDF file मी त्याला प्रोव्हाइड करतोय. म्हणजे त्याला काही नॉलेज मी थोडक्यात प्रोव्हाइड करतोय डिजिटल मार्केटिंगबद्दलचं, या PDF file through आपण ते द्यायचं. आता तुमच्याकडे जी काही PDF file असेल, म्हणजे आता समजा मी हे एक्झाम्पल डिजिटल मार्केटिंगचं करतोय, तुम्ही तुमच्या बिझनेसबद्दल काही करणार असाल तर तुमच्याकडे जी इन्फॉर्मेशन आहे तुमच्या बिझनेसची तिची एक PDF file तुम्ही बनवून घ्या आणि ती त्याला प्रोव्हाइड करा. आता हा जो जेम आपण तयार करतोय त्याला एक नाव दिलं, त्याला काही इन्स्ट्रक्शन दिल्या आणि त्याला एक नॉलेज बेस प्रोव्हाइड केला. आता हा जेम जो आहे तो तुम्ही या ठिकाणी काय करा, सेव्ह करून घ्या. आता जेम जो आहे तो मी पहिले सेव्ह करून घेतला, म्हणजे माझा जो जेम आहे आता तो थोडक्यात क्रिएट झाला आहे. Gem AI marketing assistant has been created. आता आपल्याला त्याला स्टार्ट करून टेस्ट करून बघायचं आहे. चला आता आपण त्याला टेस्ट करून बघूया. ओके, आता आपला जो जेम आहे त्या जेमला आपण आपला जो डिजिटल मार्केटिंग जेम आपण तयार केलेला आहे त्या जेमला आपण या ठिकाणी आता टेस्ट करून बघतो आहोत. त्याला मी सेव्ह केलाय, जेम सेव्ह करून घेतला. आता तो जेम कुठे दिसेल बघा, तुम्ही जर बॅक गेलात या ठिकाणी एक्सप्लोर जेम्सच्या लिस्टमध्ये तुमचा जेम इथे दिसतोय बघा. म्हणजे हे त्याचे प्री डिफाईन आधीचे बनवलेले जेम्स आहेत. हा तुमचा जेम जो तुम्ही आता तयार केला AI marketing assistant, याला तुम्ही क्लिक करा आणि हा AI marketing assistant आता तुमच्यासाठी काम करतोय. वरती आपलं टायटल दिसतोय बघा, AI marketing assistant, जो आपला पर्सनल गुगल जेमिनी सारखं काम करेल. आता याला काही प्रॉम्प्ट आपण देऊन बघूयात. मी काही प्रॉम्प्ट्स या ठिकाणी टाईप करून ठेवलेले आहेत आणि ते प्रॉम्प्ट्स आपण इथे टेस्ट करून बघू. बघा, आता हे मी काही 10 प्रॉम्प्ट्स या ठिकाणी ट्रायल म्हणून केलेले आहेत. सगळ्यात पहिला प्रॉम्प्ट जो आहे तो मी इथून कॉपी करतो आणि हा प्रॉम्प्ट जो आहे तो मी त्याला प्रोव्हाइड करतो. प्रॉम्प्ट काय आहे मी तुम्हाला वाचून सांगतो बघा. आता इथे मी प्रॉम्प्ट पेस्ट केला. हा प्रॉम्प्ट तुम्हाला मी थोडा झूम करून दाखवतो बघा. आता मी प्रॉम्प्ट असा दिला आहे, create 7 day Instagram 7 day Instagram content plan. ठीक आहे, आता हा जो प्रॉम्प्ट आहे तो आपण प्रॉपर एका लाईनीत या ठिकाणी टाईप करून घेऊयात. ठीक आहे, मी त्याला प्रॉम्प्ट दिला, create a 7 day Instagram content plan for bakery, include captions, hashtags and AI tools I can use to design post. आणि हा प्रॉम्प्ट दिल्यानंतर तो आता त्याला जसं नॉलेज आपण प्रोव्हाइड केलेलं आहे किंवा जसं सांगितलं, इन्स्ट्रक्शन ज्या दिल्या आहेत, सूचना, त्या सूचनेप्रमाणे तो काम करेल. जसं एखादा लहान मुलगा असतो, त्याला आई सूचना देऊन ठेवते की तू कसं वागायचं, कसं राहायचं, समजा कुठे गावाला जायचं तर त्याला ती आधी सूचना देऊन ठेवते. तसं आपण करतोय, आपण त्याला सूचना दिल्या की कशा पद्धतीने माहिती दे. बघा, आता तो जो माहिती देतोय तो आपल्याला AI tools सुचवतोय. बघा, AI tools you can use, Canva कशासाठी वापरता येईल, ChatGPT. बघा, जे टूल तो सुचवतोय हे आपण त्याला इन्फॉर्म केले की अशा प्रकारचे टूल सुचव. त्यानंतर तो 7 day Instagram content plan दिला. बघा, मंडेसाठी तुम्ही ही पोस्ट घ्या, त्याचं कॅप्शन हे असेल, त्याची AI tip असेल. ट्यूजडेसाठी तुम्ही ही पोस्ट घ्या, त्याच्यानंतर वेन्सडेसाठी ही पोस्ट, म्हणजे 7 दिवसांचा कंप्लीट पोस्ट तो आपल्याला या ठिकाणी तयार करून देतोय. बघा, हा आपला कस्टम जेम जो आहे, जो आपण तयार केला, तो आपल्या इन्स्ट्रक्शन्स प्रमाणे या ठिकाणी काम करतो आहे. ठीक आहे, आता अजून आपण एखादा दुसरा प्रॉम्प्ट त्याला देऊन बघूयात. आता मी पुन्हा एक प्रॉम्प्ट जो आहे या ठिकाणी, हा एक या ठिकाणी टाईप करतो. तर हा सेकंड प्रॉम्प्ट मी इथून कॉपी केला आणि हा प्रॉम्प्ट आपण त्याला इथे प्रोव्हाइड करूयात. बघा, आता मी सेकंड प्रॉम्प्ट त्याला दिला. तो प्रॉम्प्ट मी तिकडनं कॉपी केला आहे, तो मी या ठिकाणी पेस्ट करून घेतला आणि आता हा जो प्रॉम्प्ट आहे हा आपण आपल्या कस्टम जेमला प्रोव्हाइड करू आणि बघू आपला कस्टम जेम कशा पद्धतीने माहिती प्रोव्हाइड करतो. बघा, आता आपला कस्टम जेम जो आहे तो AI marketing assistant custom gem तुम्हाला 5 शॉर्ट अट्रॅक्टिव्ह फेसबुक ॲड तयार करून देतोय. बघा, हां, ॲड कॉपी 1 त्याने दिली, फ्युचर रेडी हे त्याचं हुक असेल, हां, त्याची हेडलाईन असेल, हे ॲडचं टेक्स्ट असेल, कॉल टू ॲक्शन काय असली पाहिजे, ॲड कॉपी 2 आपल्याला तो देतोय, प्रॉब्लेम सॉल्वर, त्याच्यानंतर मग त्याची हेडलाईन काय असेल, ॲड टेक्स्ट काय असेल. बघा, तो सगळ्या ॲडचं कंटेंट आपल्याला या ठिकाणी सुंदर असं तयार करून देतो. आपण त्याला 5 सांगितलं, त्याने 5 ॲडचं कंटेंट आपल्याला तयार करून दिलं. आणि मग हे कंटेंट घेऊन आपण कॅनवावर किंवा अजून कुठलं तुमचं जे AI tool असेल ज्याच्यामध्ये तुम्हाला याच्या डिझाईन्स बनवायच्या असतील त्या तुम्ही तयार करून घेऊ शकता. चला, अजून एखादा प्रॉम्प्ट आपण ट्राय करून बघूयात. आता मी पुन्हा हा पुढचा ब्लॉगिंगशी रिलेटेड एक प्रॉम्प्ट आहे, हा प्रॉम्प्ट मी या ठिकाणी ट्राय करतो आता. ठीक आहे, आता हा प्रॉम्प्ट मी इथून कॉपी करतो आणि हा प्रॉम्प्ट आपण त्याला पुन्हा देऊयात. ओके, बघा, आता हा जो प्रॉम्प्ट आहे मी प्रॉपर कंटेंट त्याचं अरेंज करून घेतो आणि इथे हा इन्व्हर्टेड कॉमा काढून घेतो. ठीक आहे, आणि बघा आता हा प्रॉम्प्ट कशा पद्धतीने काम करतोय. Suggest 10 trending blog topics on AI in agriculture असं मी त्याला सांगितलं आणि तो मला ब्लॉगसाठीचे काही टायटल तो देतोय. बघा, how AI revolutionizing crop yield prediction, त्याच्यानंतर सेकंड टायटल त्याने दिलं, थर्ड टायटल दिलं, म्हणजे कीवर्ड्स वगैरे सगळं तो आपल्याला छान प्रोव्हाइड करतोय बघा. म्हणजे तुम्हाला ब्लॉग तयार करायचा असेल तर त्याचे टॉपिक देखील तो आपल्याला छान असं सजेस्ट करतोय. आपण त्याला सांगितलंय की कीप it short, आपण थोडक्यात सांगितलं तर तो थोडक्यातच माहिती देतोय बघा, खूप जास्त देत नाहीये. आणि आपण जसं गाईड त्याला केलंय त्या पद्धतीने तो या ठिकाणी काम करतोय. तर अशा पद्धतीने आपला स्वतःचा हा Custom Gem, आता तुम्ही वेगळ्या वेगळ्या प्रकारचे कुठलेही प्रॉम्प्ट त्याला द्या, वेगवेगळे प्रॉम्प्ट्स तुम्ही दिल्यानंतर तो तुमच्या पद्धतीने ॲक्ट करेल आणि तुम्हाला जशी माहिती त्याच्याकडून अपेक्षित असेल ती तुम्ही या पद्धतीने काढून घेऊ शकता. आता इथे तुमच्या बिझनेसबद्दलची माहिती तुम्ही टाकून ठेवा, म्हणजे तुम्हाला तुमच्या बिझनेसशी रिलेटेड काही कोणाला प्रश्न विचारायचे असतील तर त्याच्यावर प्रश्न विचारून तुम्हाला त्या पद्धतीने उत्तरं त्याचे प्रोव्हाइड करता येऊ शकतात. तर अशा पद्धतीने हा जो डिसएडव्हान्टेज होता ChatGPTचा किंवा Google Geminiचा, की त्याच्याकडे आपला पर्सनल डेटा नसल्यामुळे त्याला आपल्या डेटाची किंवा आपल्या बिझनेसबद्दलची माहिती त्याला प्रोव्हाइड करता येत नाही. म्हणून हा Custom Gem नावाचा फ्री ऑफ कॉस्ट ऑप्शन जो आहे Google Geminiमधला, तो कशा पद्धतीने यूज करायचा हे त्याचं मी आज या ठिकाणी प्रॅक्टिकल डेमॉन्स्ट्रेशन तुम्हाला करून दाखवलं. तुम्हाला आजची व्हिडिओ जी आहे ती नक्कीच आवडली असेल, तुम्ही व्हिडिओला लाईक करून घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर. आणि डिजिटल मार्केटिंगमध्ये तुम्हाला इंटरेस्ट असेल आणि त्याच्यात AI कसं यूज करायचं तर आपलं जे दुसरं चॅनल आहे AI marketing mind, त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्या चॅनलला देखील तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला तिथे देखील वेगवेगळ्या प्रकारच्या AI टूल्सचा उपयोग डिजिटल मार्केटिंगसाठी कसा करता येऊ शकतो हे बघता येऊ शकतं. चला आता आपण या ठिकाणी थांबूयात आणि पुन्हा भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.